नमस्ते फ्रेंड्स, आज आपण नवरात्र स्पेशल मस्त चविष्ट असे टम्म फुगणारे बटाट्याचे पराठे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. आणि हे पराठे बनवण्यासाठी ना साबुदाणा जराही भिजवायची गरज अजिबात लागत नाही. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट हे पराठे आपण बनवून तयार करू शकतो. आणि हे पराठे एवढे चवीला चविष्ट होतात आणि एवढे छान लागतात ना, मऊ लुसलुशीत असे बनवून तयार होतात. हे पराठे कुठल्याही एखाद्या चटणीबरोबर किंवा कुठल्या उपवासाच्या भाजीबरोबर किंवा दह्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे एकदम सोपीच आहे, त्यामुळे ना एक लाईक नक्कीच करून घ्या. तुम्ही रेसिपी मात्र पाहता आणि लाईक मात्र करायचं विसरून जाता, त्यामुळं न विसरता एक लाईक नक्कीच करा. चला तर वेळ वाया न घालवता मस्त अशी चविष्ट रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर हे पराठे बनवण्यासाठी ना मी इथं गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये एक मोठी वाटी भरून साबुदाणा मी टाकून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला कमी ते मीडियम गॅसवरती छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजत असताना अशा पद्धतीने आपल्याला सतत चमच्याने हलवत राहायचं आहे. साबुदाणा फास्ट गॅसवर अजिबात भाजायचा नाही, नाहीतर वरून वरून हा पटकन याचा कलर चेंज होईल किंवा वरून वरूनच पटकन भाजेल आणि आतून असाच कच्चा राहील. त्यामुळे आपल्याला आतपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. त्यामुळेच तर कमी किंवा मीडियम गॅसवरतीच याला भाजून घ्यायचं आहे. साबुदाणा नीट भाजला तरच मिक्सरला बारीक होतो, त्यामुळं साबुदाणा व्यवस्थित कमी ते मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं आपला साबुदाणा भाजल्यासारखा दिसतोय आणि हलकासा याचा कलर चेंज झालेला आहे, जास्त कलरही डार्क नाही झालेला आणि आतपर्यंत मस्त असा भाजलेला आहे. आता लगेच एका मोठ्या ताटामध्ये हा साबुदाणा काढून घ्यायचा आहे आणि याला पूर्ण असं थंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मी साबुदाणा पूर्ण असा थंड करून घेतलेला आहे, हाताला जराही गरम लागत नाही आहे. आता पूर्ण थंड केल्यानंतरच आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबुदाणा थोडा थोडा करून याला वाटून घ्यायचा आहे. तर मी इथं छोटंच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडासा सुरुवातीला साबुदाणा टाकून घेतलेला आहे आणि बाकीचा साबुदाणा आपण नंतर वाटून घेणार आहोत. थोडं थोडं वाटला ना की लवकर याचा पावडर तयार होतो, बारीक असं पीठ तयार होतं त्यामुळं. तर बघू शकता थोडं थोडं करून मी इथं हा साबुदाणा बारीक वाटून घेतलेला आहे आणि याला एका स्वच्छ अशा पिठाच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे. चाळल्यानंतर जो साबुदाणा उरतो तो सुद्धा परत वाटून चाळून घेतलेला. अशा पद्धतीने हे साबुदाण्याचं पीठ मी इथं तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण जरा वेळ साईडला ठेवून देऊया. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा वाटला होता तेच मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात. त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि भरपूर अशी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि याला आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, पाणी न घालताच वाटायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी इथं वाटून घेतलेले आहे. आता तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आता आपलं तयार झालेलं साबुदाण्याचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये इथं मी ना मीडियम आकाराचे 5 बटाटे शिजवून घेतलेले आहेत. तर हे बटाटे ना बारीक करून टाकायचे आहेत. तुम्ही किसणीने किसून टाकू शकता किंवा असं चमच्याने किंवा हाताने सुद्धा बारीक करून टाकलं तरीसुद्धा चालू शकते. फक्त याच्यामध्ये कुठल्या प्रकारच्या गाठी नाही राहिल्या पाहिजे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी पूर्ण बटाटे आता याच्यात बारीक करून टाकून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने बारीक बटाटे करून टाकून घेतले याच्यामध्ये. आता लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लगेच मग अशी आपण कोथिंबीर मिरचीचं वाटण तयार केलं होतं ना, ते वाटणसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही कोथिंबीर बारीक चिरून जरी टाकली तरीसुद्धा चालेल तुमच्या आवडीप्रमाणे. आता सुरुवातीला पाणी न घालता ह्या बटाट्याच्याच याच्यामध्ये आपल्याला याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आणि जसं जसं गरज लागेल ना तसं तसं नंतर ना पाणी घालायचं आहे. तर बघू शकता मी सुरुवातीला ह्या बटाट्याचं जे मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच याला मळून घेऊ राहिलेले आहे. आता नीट मळल्यानंतर आपल्याला जसं जसं लागेल ना तसं तसं पाणी याच्यामध्ये टाकून याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता हा साबुदाणा किंवा हे साबुदाण्याचं पीठ असल्यामुळे ना पाणी जास्त हे ओढतं, कारण साबुदाणा हा जास्त पाणी शोषून घेतं, त्यामुळं थोडंसं इथं जास्तच पाणी आपल्याला लागणार आहे. तरीसुद्धा अंदाज घेत घेतच पाणी टाकायचं आहे, एकसोबतच जास्त पाणी नका टाकू. आणि जास्त पीठ आपलं जास्त हे पातळ नाही आणि जास्त हे घट्ट नाही, अशा पद्धतीने मीडियममध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी थोडं थोडं पाणी टाकत नाही इथे हे पीठ मळून घेऊ राहिलेले आहे. हे पीठ ना जेवढं मऊसूत मळताना तेवढं आपले पराठे ना मऊ लुसलुशीत बनवून तयार होणार आहे. त्यामुळं पीठ मळताना ना तळ हाताच्या मागच्या बाजूचा असं जोर देत देत हे पीठ आपल्याला एकजीव असं करून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ मस्त एकजीव तयार होतं आणि हे पराठेसुद्धा मग आपले मस्त असे मऊ आणि लुसलुशीत बनवून तयार होतात. त्यामुळे अशा पद्धतीने तळ हाताच्या मागच्या भागाचा असा जोर देत आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं अशा पद्धतीने व्यवस्थित असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. आणि हे पीठ तुम्ही बघू शकता जास्त पातळ नाही किंवा जास्तही घट्ट नाही, अशा पद्धतीने मळून घेतले. आता लास्टमध्ये आपल्याला इथं अर्धा किंवा 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि परत ह्या तेलामध्ये व्यवस्थित असं हे पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ मुरत वगैरे ठेवायची अजिबात गरज लागत नाही आहे. हे पीठ मुरायची अजिबात गरज लागत नाही. लगेचच आपण याचे पराठे बनवायला घेऊयात. तर पराठे बनवण्यासाठी ना मी इथं पोळपाट घेतले. आता जे आपण 2 चमचे साबुदाण्याचं पीठ काढून ठेवलं होतं ना, तर हेच पीठ आपल्याला लाटण्यासाठी वापरायचं आहे. तर एक चपातीच्या आकारामध्ये हा उंडा घेतलेला आहे. आता हलकासा आपल्याला पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि छान असे दोन्ही बाजूनी बाजू पलटी करून पराठा आपल्याला असा लाटून घ्यायचा आहे. आता हे साबुदाण्याचं पीठ असल्यामुळं साईडने ना थोडंसं चिरतं, पण काही हरकत नाही. आपण नंतर ना याला एखाद्या झाकणाने किंवा एखाद्या प्लेटीने कट करून घेणार आहे, त्यामुळं आपल्याला याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर बघू शकता सगळ्या बाजूने सारखा असा मी पातळसर असा पराठा लाटून घेतलेला आहे. जास्तही पातळ नाही किंवा जास्तही जाड नाही अशा पद्धतीने. आता कुठल्या एखाद्या डब्याच्या झाकणाने किंवा एखाद्या प्लेटीने हा पराठा आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आता डब्याचं झाकण जास्त छोटं आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने प्लेटीनेच हा पराठा कट करून घेऊ राहिले. एकदम सहज असा हा पराठा कट करून घेतला. बघू शकता किती मस्त हा पराठा बनवून तयार झालेला आहे. दुसरासुद्धा पराठा अशाच पद्धतीने मी बनवून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीचे बाकीचे सगळे राहिलेले पराठे आपण तयार करून घेऊयात. आता पराठा शेकण्यासाठी ना गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि लगेच त्याच्यावरती पराठा टाकून घ्यायचा आहे. आता हे साबुदाण्याचं पीठ असल्यामुळं पराठा थोडासा तव्याला चिकटू शकतो आहे, त्यामुळेच आपल्या इथं नॉनस्टिकचा पॅन वापरायचा आहे. तर मी इथं नॉनस्टिकच्या पॅनवर हे शेकून घेऊ राहिले. आता पराठ्याची एक बाजू व्यवस्थित शेकल्यानंतर लगेच आपल्याला ही बाजू पलटी करून घ्यायची आहे.
आणि दुसऱ्या बाजून छान असा शेकून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तेल तूप काही लावू शकता. तेल किंवा तूप काही लावून मस्त असा हा पराठा खरपूस शेकून घ्यायचा आहे. तर पराठा बघा किती मस्त असा टम्म फुगलेला आहे. मस्त असं उलथाने दाबून दाबून सगळ्या बाजूने हा पराठा आपल्याला व्यवस्थित असा शेकून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती मस्त किती छान हा पराठा दिसू राहिलेला आहे. आता पराठा शेकल्यानंतर काढून घेतला आहे. दुसराही पराठा आपल्याला अशाच पद्धतीने शेकून घ्यायचा आहे. पराठ्याची एक बाजू शेकल्यानंतर बाजू पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजून छान शेकल्यानंतर आपल्याला मस्त तेल तूप लावून हा पराठा मस्त असा शेकून घ्यायचा. बघू शकता दुसरासुद्धा पराठा छान असा टम्म फुगलेला आहे आणि दिसायलाही किती छान दिसू राहिलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सगळे पराठे बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी इथे एवढे हे पराठे बनवून तयार केलेले आहेत आणि एक वाटी आपल्या साबुदाण्याच्या पिठामध्ये किंवा एक वाटी साबुदाण्यामध्ये आपले आरामशीर 5 ते 6 हे पराठे बनवून तयार होतात. तुम्ही उपवासाला ना साबुदाणा भिजायला विसरलात ना तर अशा पद्धतीची रेसिपी नक्कीच ट्राय करा. चवीला तर एवढे अप्रतिम लागतात ना आणि मऊ लुसलुशीतसुद्धा तेवढेच बनवून तयार झालेले. कुठल्या उपवासाच्या एखाद्या चटणीबरोबर तुम्ही याला खाऊ शकता किंवा उपवासाच्या एखाद्या भाजीबरोबर किंवा दह्याबरोबर तर एकदम चविष्ट लागतात. नक्कीच एकदा अशा पद्धतीने बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि मी माझ्या चॅनलवरती आणखी उपवासाच्या भरपूर अशा रेसिप्या मी इथं अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही जाऊन नक्कीच बघू शकता. सगळ्या रेसिपी एकदम सोप्या आहेत, नक्की बनवून बघा. आणि आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. नक्की अशा पद्धतीचा पराठा ट्राय करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.